अदानी वुमन्स Maharashtra Premier League चा आजचा शेवटचा सामना म्हणजे Raigad Royals आणि Pune Warriors. हा सामना खऱ्या अर्थाने low scoring nail biting finish झाला आहे. काय सुंदर मॅच झाली आज. रायगड रॉयल्सनी पहिल्यांदा बॅटिंग केली आणि त्यांच्या ओपनर्स भाविका अहिरे आणि श्रावणी देसाई यांनी चांगली सुरुवात केली. दोघींनी चांगले फटके लगावले. साधारण 42च्या आसपास भाविका आऊट झाली, पण त्याच्यानंतर किरण नवगिरे त्यांची कॅप्टन मैदानावर आली आणि तिची आणि श्रावणीची जोडी चांगली जमली होती. धावसंख्या 80 असताना श्रावणी रनआउट झाली आणि पाठोपाठ किरण सुद्धा आऊट झाली आणि त्याच्यानंतर मात्र रायगड रॉयल्सचा संघ कोसळला. त्यांच्या खालच्या फलंदाज काही फारशा धावा करू शकल्या नाहीत आणि ते 20 षटकात फक्त 116 रन्स करू शकले. पुणे वॉरियर्सच्या गोलंदाजीचा जर विचार केला तर अक्षया जाधव आणि समृद्धी डाले या दोघींनीही प्रत्येकी 2 विकेट्स घेतल्या. आणि रायगडच्या फलंदाजीचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या 4 फलंदाज या धावबाद झाल्या आहेत. ही एक अशी गोष्ट आहे जिथे त्यांना काम करणं अत्यंत आवश्यक आहे. आता 117 धावांचं आव्हान हे काही अवघड नव्हतं, पण पुणे वॉरियर्सची सुरुवात फारशी चांगली झाली नाही. त्यांच्या ओपनर सुहानी आणि खुशी बॅटिंगला आल्या. एक सक्सेसफुल ओपनिंग पेअर होती ती, पण पहिली बाद होणारी फलंदाज होती ती म्हणजे सुहानी. पाठोपाठ आलेली अक्षया ती सुद्धा लवकर आऊट झाली. अक्षयाचा कॅच प्रज्ञा विरकरनी घेतला स्लिपमध्ये आणि हा एक सुरेख झेल होता. त्यानंतर खुशीचाही कॅच उडाला. श्रावणी देसाईंनी तो परफेक्ट झेलला, तो सुद्धा एक अप्रतिम कॅच ठरला. एकूणच रायगडच्या प्लेयर्सची फिल्डिंग, खास करून कॅचेस हे खूप छान होत आहेत टुर्नामेंटमध्ये. आधीच्या मॅचमध्ये यशोदा, या मॅचमध्ये प्रज्ञा आणि श्रावणी या तिघींचेही catch of the tournaments ठरावेत असे आहेत. पुणे वॉरियर्सच्या विकेट फटाफट जात होत्या आणि मग बॅटिंगला आल्या त्यांच्या दोन एक्सपिरियन्स प्लेयर्स, कॅप्टन अनुजा पाटील आणि व्हाईस कॅप्टन श्वेता माने. या दोघींनी खिंड लढवून धरली, चांगली बॅटिंग केली. त्यांची पार्टनरशिप खूप छान होत होती आणि मॅच खऱ्या अर्थाने क्लोज होणार असं दिसत होतं. पण अनफॉर्च्युनेटली अनुजा पाटील रनआउट झाली आणि विजयाची जबाबदारी श्वेता मानेच्या खांद्यावर आली. पण तिने एका बाजूने नेटाने किल्ला लढवून धरला आणि शेवटी आपल्या संघाला शेवटच्या ओव्हरला विजय मिळवून दिला. पुणे वॉरियर्सची टीम खऱ्या अर्थाने आता फायनल्सपेक्षा एक पाऊल मागे आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. या उलट रायगडच्या टीमचा मात्र एकही विजय त्यांना मिळवता आलेला नाही आहे. त्यांची कामगिरी खूप ग्रेट झालेली नाही आहे. त्यांना आपल्या कामगिरीमध्ये सुधारणा करण्याची खरंच गरज आहे. ते फायनलसाठी पात्र ठरू शकतील किंवा नाही हे पॉईंट्स टेबलच सांगेल, पण Pune Warriors मात्र आता फायनल्सच्या अगदी जवळ येऊन पोहोचलेले आहेत.
लाईव्हकास्ट चॅनलवर या टुर्नामेंटचे सगळे अपडेट्स बघत राहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या मित्रांनाही सांगायला विसरू नका. Congratulations.
Thank you sir.
4 matches, 4 victories, फायनल्समध्ये आलेल्या आहात.
Yes. <laughs> Yes.
पहिली टीम फायनलमध्ये जाणारी आणि काय सेलिब्रेशन तर जोरदार सुरू आहे, काय वाटतंय?
खूप मजा येते. म्हणजे आमचं असं होतं की ज्यावेळेस आम्ही कॅम्प चालू केला, from the very first day आमचं असं होतं की काहीही करून आपल्याला ट्रॉफी जिंकायची. So we are one step closer to it and we are very happy as a bunch and I am very proud of the girls and the way अनुजाताई led the team from front and the श्वेताताई, the senior player from our group, she is in great form actually. तो एक आमच्यासाठी खूप मोठा एक म्हणतात ना की एक पॉझिटिव्ह आहे आमच्यासाठी की एक ती खूप चांगलं करते. So we are very happy as a team.
आजची एक लो स्कोरिंग मॅच होती आणि खूप क्लोज कॉन्टेस्ट झाली.
Yes. Yes.
सुरुवातीला 3-4 विकेट्स गेल्यानंतर असं वाटलं होतं कुठेतरी आपल्याला खरंच यावेळेला प्रेशर येतं आहे किंवा टेन्शन येतं आहे असं काही?
प्रेशर असं काही नव्हतं, कारण आमची बॅटिंग लेंथ म्हणजे डेप्थ आहे खूप बॅटिंग, म्हणजे ॲक्च्युली आमचे 11च्या 11 प्लेयर्स बॅटिंग करू शकतात. सो आम्हाला ते एक असं खूप कॉन्फिडन्स होता की कोणीही गेलं तरी ती मॅच जिंकून देणार आहे, नो मॅटर कोणीही जाईल. सो आम्ही खूप कॉन्फिडंट होते की आम्ही जिंकणार आहे. प्रेशर वगैरे नो, आम्ही प्रेशर नाही घेत.
नाही घेत.
<laughs>
समोरच्या रायगडच्या टीममध्ये आज 2 अप्रतिम कॅचेस घेतले गेले आणि दोन्ही यंगस्टर्सनी खूप चांगला परफॉर्म केला तिथे.
Yes.
त्यांनी आधीच्या मॅचमध्ये एक खूप चांगला कॅच घेतला होता. ओव्हरऑल फिल्डिंग स्टँडर्ड्सबद्दल काय सांगायला?
फिल्डिंग स्टँडर्ड्स ॲक्च्युली खूप आता म्हणजे स्टँडर्ड्स खूप वाढलेत. पहिला मुलींचं असं होतं की सगळे घाबरायचे किंवा ते फिल्डिंगकडे फक्त असं होतं बॅटिंग बॉलिंग बॅटिंग बॉलिंग. फिल्डिंगकडे आता ज्या लेवलचं जे स्टँडर्ड्स सेट करतायत रोज रोज वेगवेगळे प्लेयर्स किंवा हे, सो तो एक वेगळा स्टँडर्ड. आणि महाराष्ट्र क्रिकेटमध्ये आमच्या कॅम्पमध्ये वगैरे पण आता फिल्डिंगवर जास्त फोकस होतोय. सो तो एक ॲडव्हान्टेज आहे की इथे बघायला भेटतंय त्या आउटस्टँडिंग कॅचेस, आउटस्टँडिंग स्टॉप्स वगैरे सगळं.
ओके. अनुजा, श्वेता, तुमचं खूप अभिनंदन. तुमची टीम फायनलला पोचली आता. खाली झालेलं सेलिब्रेशन बघितलं आम्ही. फायनलला गेल्यानंतरच्या काय भावना काय आहेत आता?
तसं तर प्राऊड फील होतं कारण आमची पहिलीच टीम क्वालिफाय होते आणि आम्ही चारपैकी चार मॅचेस जिंकून आम्ही फायनलला क्वालिफाय होतो, तर त्याच्यासाठी तर सेलिब्रेशन तर बनतच होतं.
प्रश्नच नाही. तुम्ही काय सांगाल? कारण तुमचं आजचं कॉन्ट्रीब्युशन तर होतंच, पण आधी पण तुम्ही वेळोवेळी कॉन्ट्रीब्यूट केले टीम विक्ट्रीजमध्ये.
कोचेस आणि कॅप्टननी माझ्यावर भरोसा ठेवला त्याबद्दल धन्यवाद. त्यांनी मला हा रोल दिला होता की शेवटपर्यंत खेळायचं आणि तो मी केला आणि त्याच्यामुळेच हा रिझल्ट आला आहे.
नाही, श्वेतासाठी प्रश्न आहे की लेडी बॉस स्ट्रिक्ट आहे का थोडं माइल्ड आहेत?
ऑन फील्ड थोडं स्ट्रिक्ट आहेत.
स्ट्रिक्ट आहेत.
Thank you.
Thank you, thank you so much.
आजच्या मॅचमध्ये तुमचा फिल्डिंग परफॉर्मन्स खूप चांगला होता तुमच्या टीमचा. आधीच्याही मॅचमध्ये चांगले कॅचेस, एक्स्पेशली यशोदाने घेतलेला कॅच होता किंवा आजच्या मॅचमध्ये श्रावणीनी किंवा कोणी घेतला, प्रज्ञाने घेतलेला जो कॅच होता, ते खूप चांगले कॅचेस झाले.
प्रज्ञा.
Kind of catch of the tournament पण ठरू शकतील इतके चांगले कॅचेस होते. तुम्ही फिल्डिंगवर काही वेगळे एफर्ट्स घेतलेत का किंवा काही तशी तयारी केली होती का?
नाही, ॲक्च्युली प्रॅक्टिस म्हणजे जेव्हापासून ऑक्शन झाल्यापासूनच आम्ही फिल्डिंगवरती थोडं जास्त वर्क करतो, कारण T20 हा गेम फिल्डिंगनीही आणू शकतो वापस. तर जसं काय नाही, कारण ते रेग्युलरली बाउंड्रीवरती फिल्डिंग करतात. प्रज्ञा स्लिपमध्ये चांगली फिल्डर आहे, तर ते ते फिल्डर जिथे जिथे फिल्डिंग करतात तिथे तिथे त्यांचा आम्ही यूज केला आणि तिथून रिझल्ट चांगले आले. सो तेवढंच आहे की जिथं ते चांगलं करतात तिथे त्यांना आम्ही बॅक करतोय आणि त्या त्याच पोझिशनवरती आम्ही त्यांना फिल्डिंगलाही पाठवत आहे.